रसिक मित्रांनो, <clears throat> स्पर्शाने तुझ्या या काव्यसंग्रहातील आणखी एक कविता मी आपल्यासमोर घेऊन आलो. कवितेचं शीर्षक आहे का वाटते मनाला. का कुणास ठाऊक वाटते मनाला भय विरहाचे, का कुणास ठाऊक वाटते मनाला भय विरहाचे, हातातले हात सख्यारे अलगद सुटण्याचे, हातातले हात सख्यारे अलगद हे सुटण्याचे, का वाटते मनाला भय हे विरहाचे. अधीर अन व्याकुळ का होते फुल हे हळव्या प्रीतीचे, अधीर अन व्याकुळ का होते फुल हे हळव्या प्रीतीचे, का मनात धुके दाटते अंधारल्या वाटेत चुकण्याचे, का मनात धुके दाटते, का मनात धुके दाटते अंधारल्या वाटेत पुन्हा चुकण्याचे. देशील ना सख्या तू मला, देशील ना सख्या तू मला वचन कधी ना सोडून जाण्याचे, देशील ना सख्या तू वचन मला कधीही न सोडून जाण्याचे. आयुष्यातील प्रत्येक क्षणाला, आयुष्यातील प्रत्येक क्षणाला सोबत माझी करण्याचे. का कुणास ठाऊक वाटते मनाला भय विरहाचे, हातातले हात सख्यारे अलगद हे सुटण्याचे. धन्यवाद.